जळगाव शहरातील रतनलाल सी बाफना ज्वेलर्सची आयकर विभागाकडून तपासणी करण्यात आली आहे. जळगाव शहरातील रतनलाल बाफना ज्वेलर्सचे सोन्याचे आणि चांदीचे दागिने मुंबई येथून जळगाव शोरूमसाठी येत असतात. अशाच प्रकारे काल रात्री सुमारास सुरक्षा यंत्रणासह 9 किलो सोन्याचे आणि 12 किलो चांदीचे दागिने औरंगाबाद आणि मुंबई येथून जळगाव येथे येत असताना जळगाव औरंगाबाद रस्त्यावर पोलिसांनी लावलेल्या नाकाबंदीत दरम्यान दागिन्यांची गाडी अडवली होती. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येत आहे. यावेळी तपासणीत मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने आढळून आल्याने पोलिसांनी याची माहिती आयकर विभागाला दिली. पोलिसांनी दिलेल्या माहिती आधारे आयकर विभागाने रतनलाल सी बाफना ज्वेलर्स येथे या दागिन्यांच्या बाबत तपासणी केली. या कामी जळगाव आणि नाशिक येथील आयकर विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. आपल्याकडे येत असलेल्या सोन्याचे दागिने हे पूर्णपणे कायदेशीर मार्गाने येत होते, त्याची संपूर्ण माहिती आपण पोलिसांना आणि आयकर विभागाला दिली आहे. त्यावर त्यांचे समाधान देखील झाले असून चौकशीसाठी ताब्यात घेतलेले दागिने 2-3 दिवसात परत मिळतील असे त्यांच्याकडून सांगण्यात आल्याचे रतनलाल बाफना ज्वेलर्सचे संचालक सुशील बाफना यांनी म्हटले आहे.
नेमकी इलेक्शनचे माहोल आहे. इलेक्शनचे माहोलवर कुसुंबा गावाजवळ गाडी थांबवली गेली. गाडी थांबवली आणि पोलीस डिपार्टमेंटने पेपर पाहिले गाडीचे. पेपर पाहिल्यानंतर त्यांनी सरळ इन्कमटॅक्स डिपार्टमेंटला सूचना करून दिली. तर आयकर विभाग जळगाव, आयकर विभाग नाशिक, दोघं डिपार्टमेंटचे लोक आले. त्यांनी पेपरची छाननी केली आणि बरोबर पाहिला, गाडी सोडून दिली.
किती वेळ चौकशी सुरू होती?
चौकशी जवळपास काल रात्री त्याने 8 वाजेपासून सुरुवात केली, तर आतापर्यंत संध्याकाळ 5 वाजेपर्यंत चौकशी चालू होती. त्याने पूर्ण खात्री करून घेतली, त्या हिशोबाने गाडी सोडून दिली.
नेमकं याच्यामध्ये काही त्यांनी दस्तावेज किंवा काही कागदपत्रांवर जबाब घेतलेले आहे का आणि कसलं त्यांनी गाडीमध्ये काय त्यांना काय आढळलं गेलं?
माल कुठून आला, कोणाचा माल आहे, RTGS गेला आहे की नाही गेला आहे, कोणी मागवला आहे, कधी निघाला आहे माल, त्याने पुरी चौकशी केली. यापूर्वी बी या पार्टीकडून या आम्ही आपलं RC Bafna माल मागवत आहे की नाही मागवत आहे, तर त्यांनी समोर चौकशी केली. चौकशी करून समाधान करून घेतला आणि आम्हाला माल रिलीज करायला सांगून दिला.
नेमका कसला माल होता?
प्युअर गोल्ड आणि दागिने मुंबई येत होते. त्या हिशोबाने नेहमीप्रमाणे ते वर्षातून 320 गाडी येतात.